देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना ठोकून काढा पण हिट विकेट होऊ नका असं सांगितलं होतं. याबाबत केसरकर तेली वादात महायुती हिट विकेट होते का असं विचारलं असता तेली काय म्हणाले पाहूयात.
करून सांगतो की त्यांची माफी मागून सांगतो की या माणसाला इकडे बदला, तुम्ही कोणाला देखील तिकीट द्या. का कणकवली वाईट आहे का? कणकवली लोकच राहतात ना, या जिल्ह्यातले लोक वाईट आहेत का? कणकवली व्हायला कणकवलीत पण चांगले परमपूज्य भालचंद्र महाराजांची भूमी आहे ती. बिलकुल नाही, कारण खोटेपणा जो आहे ना तो बाहेर काढायलाच पाहिजे, नाहीतर इथली जनता माफ नाही करणार. दरवेळी खोटं बोला पण रेटून बोला आणि सज्जनपणाचा आव्हान. आज नुसता सज्जनपणाचा आव्हान इथं लोकांची पोटं भरणार नाही. आज त्यांच्या दोन हाताला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे. बांद्याचा कसला विकास करणार? चाळीस ग्रामपंचायतींनी बांद्याचं इथलं तालुका क्रीडांगण हे तिकडे होण्यासाठी विनंती केली. आदरणीय विनोद तावडे साहेब आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी त्यांना विनंती केली की बा तिकडे दहा एकर जागा पीडब्ल्यूडीची त्या ठिकाणी दिली. आज ग्रामीण भाग सगळा बांद्याला जोडलेला आहे, बाजूला एअरपोर्ट आहे. आज जिमखान्याच्या एका कॉर्नरला दीड एकर जागा आहे. मी सावंतवाडी होण्याबद्दल माझा विरोध नाही आहे, पण बाजूला स्मशान आहे, बाजूला कचरा डेपो आहे, लहान मुलं आहेत ती, त्याला कुठं आपण घेऊन चाललोय? जागा तरी बदलायला पाहिजे होती. हट्टीपणाने आपण किती नुकसान करतोय याचा विचार ते करतायत का? दोडामार्गचं भेडशीला चालतो तालुका क्रीडांगण, मग सावंतवाडीचा बांधा किती लांब आहे? बरं, चाळीस ग्रामपंचायत ठराव दिले तिकडे, माणसाने एकेकोरपणा किती करायचा हा सुद्धा प्रश्न आहे. शेवटी मी माझ्या युतीच्या सगळ्याच नेत्यांची मी माफी मागून हे मी या ठिकाणी बोलतोय, कारण काय आहे की ही जे काही चुकीचं इथं चाललंय हे जनतेला समजायला पाहिजे आणि म्हणूनच मी या ठिकाणी बोलतोय. माझं काय वैयक्तिक त्यांचे जे वाकडं नाही, केसरकर आमचे नेते नाही ना, मी तेच तर तुम्हाला सांगतोय.
दुसरं त्यांनी असं म्हटलं, जिल्ह्यात अशी चर्चा आहे.
केसरकरांना युतीवर बोलण्याचा आम्हाला आमच्या आम्हाला अधिकार नाही. आमचे नेते आम्हाला बोलतील. केसरकर का आमचे नेते नाही, केसरकरांची पार्टी वेगळी, आमची पार्टी वेगळी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.